Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती. चला तर मग मित्रांनो, या सुंदर आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना ज्यांची इतिहासात नोंद झाली आहे अशा घटनांविषयीची माहिती घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होत असतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या एकतीस मेच्या dinvishesh या सत्रात. मित्रांनो, आजचा दिवस आपल्या देशात इतिहास काळात घडलेल्या ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार आहे. आजच्या दिवशी सन एकोणीसशे एकवीस साली राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा ध्वज स्वीकृत केला होता. या ध्वजाची रचना आंध्र प्रदेशमधील एका व्यक्तीने केली होती. या ध्वजाचा रंग हा हिरवा आणि लाल रंगाच्या पट्ट्यांनी शोभित केला होता, जेणेकरून त्या जणू हिंदू आणि मुस्लिम या समुदायांचे प्रतिनिधित्व करीत आहे. तसंच मित्रांनो, आज जागतिक धूम्रपान विरोधी दिन हा देखील एकतीस मे या दिवशी साजरा केला जातो. जगातील धूम्रपान, तंबाखू आदी सारख्या नशिल्या पदार्थांचं सेवन हे जगातील बरेच नागरिक करीत असतात. त्यामुळे जगात कॅन्सरसारख्या मोठ्या रोगाचे प्रमाण वाढले आहे. त्या रोगाला आळा घालण्यासाठी, धूम्रपानाचे प्रमाण कमी करण्यासाठी जागतिक तंबाखू विरोधी दिन दरवर्षी एकतीस मे रोजी जगभर साजरा केला जातो. चला तर मग या काही महत्त्वाच्या घटनांनंतर जाणून घेऊया काही विशेष व्यक्तींचे जन्म, मृत्यू आणि त्यांचं शोधकार्य, याचबरोबर काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना आजच्या dinvishesh या सत्रात. एकतीस मे हा दक्षिण आफ्रिका या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे दहा साली दक्षिण आफ्रिका या देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं. दक्षिण आफ्रिका हा आफ्रिका खंडाच्या दक्षिण टोकाला असलेला एक देश आहे. या ठिकाणी इंग्रजांची वसाहत आणि राज्य होती. क्षेत्रफळानुसार आफ्रिका जगात पंचवीसावा आणि लोकसंख्येनुसार चोवीसावा मोठा देश आहे.
दक्षिण आफ्रिकेला एकूण दोन हजार सातशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर लांब समुद्रकिनारा लाभलेला आहे. लेसोथो हा देश पूर्णपणे दक्षिण आफ्रिकेच्या अंतर्गत आहे. दक्षिण आफ्रिकेच्या नैऋत्येस अटलांटिक महासागर व दक्षिण आग्नेय व पूर्व दिशेला हिंदी महासागर आहे. दक्षिण आफ्रिका हा विविध संस्कृती आणि भाषा बोलणाऱ्यांचा बहुवंशिक देश आहे. या देशाच्या राज्यघटनेने अकरा भाषा अधिकृत जाहीर केल्या आहेत. डच भाषेपासून विकसित झालेली आफ्रिकन्स ही भाषा बहुतांश लोक बोलतात. सार्वजनिक आणि व्यावसायिक जीवनात इंग्रजी भाषा सर्वसाधारणपणे वापरली जाते. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सतराशे सत्तावीस साली फ्रान्स, ब्रिटन आणि नेदरलँड्स या देशांनी पॅरिस करारावर स्वाक्षऱ्या केल्या. एकोणीसशे सहासष्ट साली श्रीलंकेचे माजी क्रिकेटपटू रोशन सिरिवर्डेन महानामा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे चौऱ्याहत्तर साली महाराष्ट्रीयन प्राच्यविद्या पंडित, समाजसेवक आणि कुशल धन्वंतरी भाऊ दाजी लाड यांचं निधन झालं. रामकृष्ण विठ्ठल लाड उर्फ भाऊ दाजी लाड हे मराठी इतिहास अभ्यासक, संशोधक, सामाजिक कार्यकर्ते आणि निष्णात डॉक्टर होते. ज्ञानप्रसारक सभा ही संघटना डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी विकसित केली होती. आजच्याच दिवशी सन दोन हजार दहा साली भारतात मान्यता मिळालेल्या प्रत्येक खासगी शाळेत गरीब मुलांसाठी पंचवीस टक्के जागा राखीव ठेवण्याचा कायदा करण्यात आला होता. आजच्याच दिवशी बाराशे तेवीस साली कालका नदीची लढाई झाली. यामध्ये चंगीज खान व पूर्व स्लोव्हिक सैन्यांमध्ये चकमक घडली. या लढाईमध्ये मोगल सैन्याचा विजय झाला होता. आजच्याच दिवशी इसवी सन अठराशे सदुसष्ट साली मुंबई इथे प्रार्थना समाजाची स्थापना करण्यात आली. दादोबा पांडुरंग व डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांच्या पुढाकाराने एकतीस मार्च अठराशे सदुसष्टमध्ये मुंबई येथे प्रार्थना समाज स्थापन करण्यात आला. प्रार्थना समाजाचे कार्य अस्पृश्यता निर्मूलन, स्त्री शिक्षण, विधवा विवाह, आंतरजातीय विवाह इत्यादी क्षेत्रात प्रार्थना समाजाने बहुमोल कामगिरी केली. आर जी भांडारकर व न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे प्रार्थना समाजाचे मुख्य आधारस्तंभ होते. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. आजच्याच दिवशी सतराशे पंचवीस साली माळवा या मराठा राज्याच्या महान मराठा शासिका महाराणी अहिल्याबाई होळकर यांचा जन्म झाला. पंधराशे सत्याहत्तर साली मुघल शासक बादशहा जहांगीर यांच्या पत्नी नूरजहाँ यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सतराशे चौऱ्याहत्तर साली ब्रिटिशकालीन भारतात पहिल्या पोस्ट सेवा कार्यालयाची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे बावन्न साली भारतात संगीत, नृत्य आणि नाटक क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कलावंतांना सन्मानित करण्यासाठी राष्ट्रीय संगीत नाटक अकादमी स्थापन करण्यात आली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे नव्वद साली दक्षिण आफ्रिकेचे तत्कालीन पंतप्रधान नेल्सन मंडेला यांना लेनिन आंतरराष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आला. आजच्याच दिवशी अठराशे त्रेचाळीस साली भारतातील प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी नाटककार बळवंत पांडुरंग किर्लोस्कर उर्फ अण्णासाहेब किर्लोस्कर यांचा जन्म झाला. एकोणीसशे दहा साली प्रख्यात महाराष्ट्रीयन मराठी बालसाहित्यिक व लेखक तसंच बालमित्र मासिकाचे संस्थापक भास्कर रामचंद्र भागवत यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे अठ्ठावीस साली पद्मश्री पुरस्कार सन्मानित माजी भारतीय क्रिकेटपटू पंकज रॉय यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अडोतीस साली प्रख्यात महाराष्ट्रीयन मराठी नाट्य समीक्षक विश्वनाथ भालचंद्र देशपांडे यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकतीस साली नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ जॉन रॉबर्ट श्रीफर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे दहा साली वैद्यकीय पदवी मिळवणाऱ्या पहिल्या अमेरिकन महिला एलिझाबेथ ब्लॅकवेल यांचं निधन झालं. सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय पक्षाचे राजकारणी व मध्य प्रदेश राज्याचे माजी मुख्यमंत्री व लेखक पंडित द्वारकाप्रसाद मिश्रा यांचं निधन झालं. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हिंदुस्थानी संगीतातील संगीत नाटक अकादमी पुरस्कार सन्मानित भारतीय शास्त्रीय संगीतकार व बनारस घराण्यातील प्रसिद्ध तबलावादक पंडित समता प्रसाद यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली प्रसिद्ध भारतीय समाजसुधारक व हिंदी भाषिक लेखक संतराम बी ए यांचं निधन झालं. दोन हजार नऊ साली केरळ साहित्य अकादमी पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय इंग्रजी भाषिक कवी तसंच भारतातील केरळ राज्यातील मल्याळम भाषिक लेखिका कमलादास यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन दोन हजार तीन साली प्रख्यात भारतीय चित्रपट संगीत दिग्दर्शक आणि पार्श्वगायक अनिल कृष्ण बिस्वास यांचं निधन झालं. सन दोन हजार दोन साली सुभाष गुप्ते भारतीय क्रिकेट खेळाडू, लेग स्पिनर, गोलंदाज त्रिनिदाद यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. मित्रांनो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. सोबतच तुम्ही तुमच्या स्पॉटीफाय म्युझिक ॲपवर रेडिओ M P S C Guru हे पॉडकास्ट देखील ऐकू शकतात. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते.